त्यानंतर परत आपली घालण्याची इच्छा होत नाही, असं स्त्रियांचं आपलं असतं. सो मला असं वाटतं की तेवढ्या याच्यामध्ये जर दोन म्हणजे कुठल्या म्हणजे साडी असू द्या किंवा Dress असू द्या, Dress सुद्धा.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? मस्त मज्जेत आणि मज्जेतच राहायला हवं. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी माझं morning routine तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि इथे सकाळची वेळ आहे आणि माझा जो आहे breakfast सुद्धा रेडी आहे. तर आता मी breakfast करणार आहे आणि आज खरं तर breakfast करायला ना मला खूप उशीर झालेला आहे. त्याचं कारण असं की काही दिवसांपासून मी जिम जॉईन केलेली आहे. बाहेर नाही तर सोसायटीमध्ये जी जी जिम आहे ना तिथेच आम्ही जात आहोत, मी आणि माझ्या दोन मैत्रिणी आणखी आहेत. तर त्याच्यामुळे मग काय होतं ना, सकाळी सकाळी नऊला आम्ही जातो. मग त्याच्या आधी जितकं होईल तितकं कामं मी आवरून घेते, breakfast वगैरे पण करून घेते, कारण उपाशीपोटी म्हणजे असं काही न खाता मी जिममध्ये जात नाही, थोडंफार breakfast करून घेते आणि मग जिममधून आल्यानंतर मग बाकीची कामं होतात. पण आज असं झालं ना की दोन दिवस आधी जे काही वर्कआउट केलं मी, एक दिवस पूर्ण ॲप्स वर्कआउट केले, नंतर लेग वर्कआउट केले, त्यामुळे आज माझी जी हालत आहे ना ती खूप खराब होती. म्हणजे अक्षरशः मला जायची हिंमत होत नव्हती आज. पण ते म्हणतात ना, ब्रेक दिला ना की मग चांगलाच ब्रेक होतो आणि दुखतंय म्हणून जायचं नाही तर मग आणखी दुसऱ्या दिवशी जास्त त्रास होतो. म्हणून मग मी विचार केला की नाही, थोडं का होईना थोडाफार करूया वर्कआउट, पण जायचं म्हणून. तर त्याच्यामुळे मी जिमला गेले होते आणि त्याच्यामुळे माझा breakfast जो आहे ना तो आज राहून गेलेला. तर घरी आल्यानंतर मग आता भयंकर भूक लागलेली मला, तर त्याच्यामुळे मग मी आज नाश्त्याला ना इडली बनवलेली होती मस्त. सोहमला आज टिफिनमध्ये मी उत्तप्पा दिला होता, त्याला उत्तप्पा पाहिजे होता, उत्तप्पा चटणी. महेश पण इडली खाऊन गेले आणि मी माझ्यासाठी पण इडली बनवली. सो इथे मी माझा breakfast करत आहे आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात. मी नेहमीच तुम्हाला एक सांगत असते की breakfast हा breakfast च्या वेळेवरच करायला पाहिजे. बरेच जण बेस breakfast जो आहे ना तो स्किप करतात, डायरेक्टली जेवण करतात. तर प्रत्येकाचं एक शरीराची म्हणजे ना सवय होऊन जाते आपल्याला काही जणांना की नाही भूक लागत नाही किंवा त्यांना ती सवय झालेली असते. काहींचं असं असतं की सगळी कामं केल्याशिवाय ते काही खात पित नाही, असं आहे. माझं असं काही कुठलंही रुटीन नाही आहे आणि मला breakfast मी कधीही स्किप करत नाही. असं नाही की प्रॉपर रोज काही ना काही पाहिजेच, पण काहीच नसेल तर एक फळ आणि दूध पिऊन घेते, पण breakfast हा मी करतेच. पण आज ना खूप उशीर झालेला, म्हणजे जिममधून आल्यानंतर जवळजवळ साडेदहा वगैरे झालेले होते आणि त्यावेळेला मी माझा breakfast कंप्लीट केला. तर होतं कधी कधी असं. त्यानंतर लगेचच मी आंघोळ वगैरे केली आणि काय म्हणतात देवपूजेला मी इथे बसलेली आहे. देवपूजा केल्याशिवाय पण छान नाही वाटत, प्रसन्न नाही वाटत. इतकी सवय झालेली ना की रोजची जी देवपूजा आहे ती तशीच झाल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. तर इथे मी माझी देवपूजा आटपून घेत आहे आणि जे रुटीन असतं रोजचं ते आता थोडंसं चेंज झालेलं आहे, कारण मी माझ्या स्वतःसाठी रोजचा दीड तास काढलेला आहे. तर म्हणजे हो, एक ते दीड तास मला लागतात. आम्ही गेलो की मग जिम वगैरे होतं, वर्कआउट सगळं होतं आणि त्यानंतर मग छान थोड्याफार गप्पा वगैरे होतात. कारण बघा दिवसभर घरामध्ये असतं, अगदी सकाळची म्हणजे सकाळची सुरुवात जी होते ना ती उठल्यापासून किचनमध्ये असते, मग घरातली कामं, मग त्यानंतर म्हणजे दिवसभर अर्धा दिवस तर कामांमध्येच जातो. मग परत बाहेरची काही कामं असतात तर तेव्हा बाहेर जावं लागतं, बाहेरची कामं आटोपतो. स्वतःसाठी असा काही वेळ मिळतच नाही आहे. आणि खरं सांगू का, म्हणजे जुन्या घरामध्ये होती तिथे तरी एक रुटीन सेट झालेलं होतं प्रॉपर माझं, पण इथे या घरात आल्यानंतर काय झालं की अजून ते रुटीन सेटच झालेलं नाही आहे माझं. त्यामुळे ना एक्सरसाइज वगैरे पण मी बऱ्याच दिवसांपासून सोडूनच दिली, असं म्हणजे करतच नाही आहे. थोडे दिवस केलं की मग मध्ये स्किप होतं, असं काही ना काही चालू होतं. मग म्हटलं की नाही आपण जाऊया थोडं जिमला वगैरे, सगळ्यांनी मिळून केलं ना. आणि असं नाही की जिमला जाणं म्हणजे काय तिथलंच वर्कआउट असं नाही, एक दिवस योगा पण होतो, आम्ही आम्हाला जे आवडेल ना ते ते वर्कआउट आम्ही त्या दिवशी करतो. तर खूप छान मजा येते आणि एकटं करण्यापेक्षा ना कोणी सोबत असेल ना तर आणखी छान उत्साह येतो. म्हणजे आपण म्हणतो ना की दुसरीला बघून आपल्याला पण उत्साह येतो की अरे ही करते तर आपण पण करूया. माझ्या बाबतीत सध्या तेच झालेलं आहे. तर छान स्वतःसाठी वेळ काढते आणि तेवढा वेळ खूप छान जातो आणि खूप गरजेचा आहे. तुम्ही जेव्हा पस्तीशी चाळीशी या वयोगटामध्ये येतात ना तेव्हा तुम्हाला काही गोष्टी बद बदल होतो आपल्यामध्ये नैसर्गिकरित्या बऱ्याच गोष्टींमध्ये, आपल्या फिजिकली आणि मेंटलीसुद्धा बऱ्याच गोष्टी बदलत जातात आणि त्यानुसार आपण आपलं रुटीनसुद्धा चेंज करायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की तुम्हाला या टॉपिकवरती व्हिडिओ तुम्हाला आवडेल का माझा बघायला, की माझं काय मत आहे किंवा मी माझं रुटीन कसं सेट केलेलं आहे. खरं तर तुम्ही म्हणणार पस्तीशी असं का म्हणते, कारण यस पस्तीशी नंतरच प्रॉब्लेम सुरू होतात असं मला तरी वाटतं. तर माझं काय रुटीन आहे ते तुम्हाला बघायला आवडेल का, माझे काय विचार आहेत त्याबद्दल मला कमेंट करून नक्कीच सांगा. लवकरच तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बोलता बोलता इथे माझी सगळी पूजा झालेली आणि आज देवघरामध्ये तुम्हाला काही खाली वाटत असेल तर फुलं नाही आहे, असं कधीच झालेलं नाही आहे की देवपूजा मी केली आणि फुलं राहत नाही, खूप क्वचित वेळा असं होतं. पण खरं तर दोन दिवसापासून ना बाहेर जाणं झालं नाही आहे माझ्याने, त्यामुळे ना फुलं आणली गेली नाहीत. आणि जोपर्यंत देवाला फुलं वाहत नाही ना तोपर्यंत मला माझी पूजा ना अशी अर्धवटच वाटते, म्हणजे कंप्लीट वाटतच नाही. पण असो, कधी कधी होतं असं.
तर आत्ता माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि मी आली बेडरूममध्ये. आज आमच्या सोसायटीमध्ये ना बऱ्याच ठिकाणी, अरे बापरे थांबा, बऱ्याच ठिकाणी आज पूजा आहे. तर सकाळपासून इतके आवाज येत आहेत ना, म्हणजे आमच्या ब्लॉकमध्ये सुद्धा वरती आणि समोरच्या ब्लॉकमध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी पूजा आहे. तर पूजेचा आवाज इतका होतोय, आरती वगैरे सुरू आहे ना, तर इतका आवाज येतोय ना. आणि इकडे ना एक गंमत अशी आहे की पूजा वगैरे असते तर बरेच जे बरेच बरेचसे गुरुजी जे आहेत ना ते माईकमध्ये बोलतात, मंत्र वगैरे सगळं माईकमध्ये, आरती वगैरे, तर त्याच्यामुळे जास्त आवाज होतो. तर छान वाटतं ते ऐकायला पण, आपल्या पण कानाला म्हणजे मंत्र वगैरे पडतात आपल्या पण कानी, तर छान वाटतं. तर असं आहे. आणि आता पूजा वगैरे झाली आणि आज खूप उशीर झाला मला मला कारण एकतर जिममध्ये जायची इच्छा नव्हती आणि आल्यानंतर मग बाकीची जी काही कामं होती ना ती आवरली. आता तरी थोडंफार कामं बाकी आहेत, आता स्वयंपाक वगैरे करेल. आणि सोहम आता लवकर येईल आज, कारण एक्झाम सुरू आहे सोहमची, त्याच्यामुळे. तर आता बघूया आजचं काय रुटीन आहे. आणि आणखी एक विचार करतीये बाहेर जाण्याचा, तर कसं जमतंय बघूया. आता सोहम वगैरे आल्यानंतर मग आरामात जाईल, कारण आता तो आल्यानंतर म्हणजे स्वयंपाक करेल, मग जेवण वगैरे होईल आणि त्याच्यानंतर मग तो घरी राहील, तेव्हा मग मी बाहेर जाईल. आणि कुठे जाईल ते पण मग सांगते मी तुम्हाला, तुम्हाला दाखवायचं आहेत मला ते. तर चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हो, जे नवीन असतील त्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील तर आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि आवडला व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू.
आणि आता इथे जे बाकीची राहिलेले कामं, मशीनमध्ये कपडे लावलेले होते आणि खरं तर एक दिवस आधी मी कपडे धुतले नव्हते, असेच कामांमध्ये बिझी होते त्यामुळे ते राहून गेले. सोहम दादा जेव्हा घरी असतो ना, खरंच सांगते आंघोळ करायलाच तयार होत नाही. आता करतो करतो दिवस निघून जातो आणि सध्या थंडीमुळे ना मग संध्याकाळी मी त्याला आंघोळ करूच देत नाही, तर असं होतं. आणि मग दोन दिवसांचे कपडे निघतात. महेशसुद्धा सकाळी वॉकिंगला जातात, जिममध्ये जातात, सो त्याच्यामुळे ना त्यांचेसुद्धा सकाळचे कपडे असतात, त्यानंतर आपले रोजचे कपडे आणि एक्स्ट्रा कपडे, असे भरपूर कपडे निघतात. आणि त्यामुळे मग आणि दोन दिवसांचे आहेत म्हटल्यानंतर जास्तच असणार आहेत. आणि हिवाळ्यामध्ये ना खरंच काही कपडे जे असतात ते हाताने धुतले जातात, पण ना कंटाळा येतो म्हणून थोडं उशिरा धुते, कारण ऊन पण जे आहे ना ते थोडं उशिरा येतं. इकडे माझ्या ना तिघी बाल्कनींमध्ये खूप छान ऊन येतं, म्हणजे जे कोवळं ऊन म्हणतात ना सकाळचं, ते पण खूप मस्त येतं. तर बऱ्याच वेळेला बाल्कनीमध्ये बसायला, खरं तर बसायला पाहिजे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी बसते बाल्कनीमध्ये छान उन्हामध्ये. पण काय होतं की सकाळी मी परत तेच सांगते की सकाळची वेळ अशी असते ना की आपल्या गृहिणींना असं होतं की सकाळची जी कामं आहेत ना ती पटापट आटपून घ्यावी. माझंही तसंच होतं, पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी छान उन्हामध्ये बसते. तर इथे कपडे वगैरे धुवून झालेले आणि ते पटापट मी टाकून घेत आहे बाहेर. आणि त्यानंतर थोडा मला ना वेळ आहे तर मला एका ठिकाणी जायचं आहे, बाहेर कुठे जाते ते सुद्धा मी तुम्हाला सांगते.
तर आता माझी तयारी झालेली आहे, कारण मी जात आहे बाहेर आणि बाहेर कुठे जाते तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता जेव्हा मागे माझ्या घराची वास्तुशांती झाली तर आई म्हणजे माझ्या आईने आमच्यासाठी जो आहेर आणलेला होता ना, त्यामध्ये जी साडी आणलेली आहे ती मला तुम्हाला दाखवायची आहे. आईने नाही नाही म्हटलं तरी सुद्धा आहेर घेऊन आलेली होती आणि महेशसाठी आणि सोहमसाठी कपड्यांचे तिने पैसे दिले होते, कारण एकतर महेशला त्यांना कसं आवडेल काय आवडेल ते कळत नव्हतं. सोहमचं पण आता वयामानानुसार म्हणजे हाईट वगैरे वाढते तर मग तो अंदाजा येत नाही. सो त्यामुळे तिने पैसेच दिले होते दोघांना कपड्यांचे आणि माझ्यासाठी ती साडी घेऊन आलेली होती. मी दिवाळीच्या वेळेला माझ्या वहिनी जेव्हा shopping करायला गेले होते ना, तर त्यावेळेला मी तिला म्हटलं होतं की चंद्रकोर पैठणी जी की आता ट्रेंडिंगमध्ये आहे, तर ती जर अवेलेबल झाली कुठे मिळाली ना तर तू बघशील, मला घ्यायची आहे असं म्हटलं होतं. तर तिने जिथून shopping केली, म्हणजे माझं माहेर भुसावळचं आहे, तर ती तिने जिथून shopping केली ना त्या ठिकाणी ती पैठणी अवेलेबल होती त्यावेळेला, जस्ट नवीन स्टॉकमध्ये होती, पण त्याची प्राइस जी आहे ती खूप हाय होती, म्हणजे चार हजारापर्यंत त्याची किंमत होती. सो तिने मला सांगितलं की ताई असं असं आहे, पण मला एवढी महागडी साडी घ्यायची नव्हती, कारण माझं असं आहे ना की एकाच कपड्यांच्या मागे एवढे पैसे टाकण्यापेक्षा तेवढ्या पैशांमध्ये दोन तीन आपण कपडे घ्यावेत, म्हणजे कुठल्याही बाबतीत असू द्या, एवढी महागड्या साड्या मी कधीच घेत नाही. कारण साड्यांचं असं असतं की आपण एकदा दोनदा वेअर करतो, त्यानंतर परत आपली घालण्याची इच्छा होत नाही, असं स्त्रियांचं आपलं असतं. सो मला असं वाटतं की तेवढ्या याच्यामध्ये जर दोन म्हणजे कुठल्याही म्हणजे साडी असू द्यात किंवा Dress असू द्या, Dress सुद्धा मी खूप जास्त महागडे घेत नाही, कारण अगेन तेच सांगेल मी की एकाच कपड्यांमागे एवढे पैसे घालण्यापेक्षा ना दोन Dress त्यामध्ये घे घेतलेले बेटर असं मला वाटतं. सो मी तिला नाही सांगितलं होतं की त्यामध्ये जर सेमी पैठणी तुला मिळाली तर मग घेशील असं मी तिला बोलली होती. तर त्यावेळेला ते स्टॉकमध्ये नव्हतं आणि आता जेव्हा आई माझ्यासाठी आहेर आणणार होती ना त्यावेळेला ती अवेलेबल झाली. त्यामध्ये खूप छान अशा व्हरायटी आलेल्या दुकानामध्ये. तर मग आईने मला काही सांगितलं नाही की नाही ताईला हीच साडी घ्यायची होती तर मग आपण आहेरामध्ये ताईला हीच साडी घेऊया. तर मग वहिनी गेलेली, फक्त तिने मला ज्या दिवशी गेली ना घ्यायला, म्हणजे आई माझ्याकडे आली त्याच्या एक दिवस आधी तिने घेतलेलं होतं. तर तिने मला दुकानातूनच कॉल केलेला, व्हिडिओ कॉल केलेला आणि काही फोटोज पण पाठवलेले की खूप व्हरायटी आहेत ताई, तर तुमच्यासाठी साडी घेतीये तर फक्त कलर तुम्ही चूज करा म्हणून. तर मला जो कलर आवडला होता तो मी घेतला आणि तीच साडी मला तुम्हाला दाखवायची, कारण आज जर जमलं ना तर मला माझ्या जुन्या सोसायटीमध्ये जायचं आहे, मैत्रिणींना भेटायचं आहे. त्याचबरोबर आधी मी जिथे कपडे स्टिचिंगला देत होती ना मैत्रिणीकडे, तर तिच्याकडे म्हटलं बघते आता ब्लाऊज आणि Dress पण पाठवलाय वहिनीने, तर ते सुद्धा मी म्हटलं टाकून येऊया, बघूया आता ती हो म्हणते का स्टिचिंगला, कारण दिवाळीच्या वेळेला तिने नाही म्हटलं होतं, तिच्याकडे भरपूर कपडे होते, आता ते दिवाळी वगैरे काहीच नाहीये. सो मी विचार करते की आज जमलं तर ते जाऊया आणि याच साडीवरचं टाकायचं ते फिक्स नाहीये, पण जाणार नक्की आहे. तर आधी साडी मी तुम्हाला दाखवते, कारण ते पूर्ण मी खोलून ठेवलेली म्हणून मला आठवलं, म्हटलं चल आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करावं. तर सुंदर अशी चंद्रकोर सेमी पैठणी असं म्हणूया आपण. तर कलर बघा किती सुंदर आहे, आणि जेव्हा आणला ना तर मला असं वाटलं की सेम कलर झाला की काय, कारण पूजेमध्ये मी जे नऊवारी साडी वेअर केलेली होती ना तिचाही कलर असाच होता असं मला वाटलं, पण तो रामा कलर आहे आणि पर्पल शेडमध्ये त्याचा पदर वगैरे आहे. आणि हा जो आहे ना हा डार्क ब्ल्यू कलर आहे, म्हणजे स्काय ब्ल्यू पण म्हणता येणार नाही, पण ब्ल्यू कलरच्या शेडमध्ये आहे हे बघा. आणि पूर्ण साडीवरती अशी चंद्रकोर डिझाईन आहे, जवळून दाखवते. आणि याचं जे काठ आहेत ना ते पिंक कलरमध्ये, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर आहे. तर यामध्ये सेम कलरमध्ये पण होते, कॉन्ट्रास्टमध्ये पण होते, पण मला हा कलर खूप आवडला, कारण बाकीचे जे कलर होते ना ते ऑलरेडी माझ्याकडे होते, तर म्हटलं हा एक कलर घेऊया. तर हा अशी पूर्ण साडी छान भरलेली आहे आणि पदर हिचा खूप सुंदर आहे बघा, पिंक कलर आहे पूर्ण असा, आणि त्याच्याच कॉन्ट्रास्टमध्ये हे ब्लाऊज आहे. तर अशी ही सुंदर अशी साडी आहे. आणि बघूया आता कधी याचं मुहूर्त निघतं, कारण इकडे साड्या ह्या खूप कमी नेसल्या जातात, पण सध्या ना मला साड्या घ्यायचं खूप असं हे येतंय, म्हणजे वेड लागलाय असं म्हणू शकते मी. साड्या मला खूप घ्याव्याशा वाटतात, कारण अशा ट्रेंडी साड्या पाहिल्या ना तर असं वाटतं घ्यावं. बघा किती सुंदर असा उठून दिसतोय हा कलर. तर ही एक साडी आईने मला घेतलेली आहे आहेरामध्ये. आणि Dress पण मी जसं म्हटलं Dress पण पाठवला, तर ड्रेसचा कलर पण खूप सुंदर आहे, पिस्ता कलर आहे आणि सिल्क मटेरियलमध्ये आहे. बघा ह्या जो आहे ना हा नेक आहे समोरचा, जवळून दाखवते मी. खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे आणि त्याच्यावरती डायमंड आहेत असे, खूप छान आहे. आणि पूर्ण ड्रेसवरती पण असे बारीक बारीक हे लावलेले आहेत, आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये ते पण आहे. तर खूप सुंदर असं Dress मटेरियल आहे, Dress नाही Dress मटेरियल आहे. आणि त्याच्यावरती ही पॅन्टचं कापड, तर हे सिल्कमध्ये आहे, तर याला अस्तर हे लावावंच लागणार. आणि दुपट्टा खूप सुंदर आहे, एकतर दुपट्ट्याची लेंथ खूप छान आहे, म्हणजे मस्त आहे, नाहीतर दुपट्टे ना खूप शॉर्टमध्ये येतात पण तसं नाहीये. आणि खूप छान असं पूर्ण भरलेला आहे दुपट्टा, म्हणजे असं लेस वरतून लेस नाहीये, तर त्यामध्ये स्टिच केलेलं आहे आणि खूप सुंदर असा दुपट्टा आहे. सो रिच लुक देणारे हे Dress व्यवस्थित जर स्टिच केला ना, असे ड्रेसेस जे असतात ना ते खूप सुंदर वाटतात फंक्शन वगैरे मग घालायला. जास्त करून रात्रीच्या वेळेला कुठले फंक्शन असेल तर असे जे कलर असतात ना लाईट कलर, ते खूप सुंदर दिसतात आणि त्यावरती छान असेसरीज किंवा हेअरस्टाईल केली तर आणखी सुंदर दिसतं. तर म्हटलं हा Dress पण स्टिचिंगला देऊया. आणि आणखी एक वस्तू पाठवली, माझा भाऊ फिरायला गेलेला होता, सो त्यावेळेला त्याने ना हे असे छोटे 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 म्हणते मी स्टोल आणलेले होते. आधी आईला वाटलं शॉल आहे पण ते स्टोल आहे बघा मस्त असे. अशी ज्या काही कुर्तीज असतात, आता विंटर आहे तर पटकन घेता येतं, ज्यांच्यावरती दुपट्टे नसतात ना तर असं पटकन घेता येतं. आणि सोहमला स्कूलला सोडायला जाते तर त्यावेळेला सकाळची वेळ असते तर स्वेटर वगैरे एखाद्या वेळी नकोसं वाटतं, हलकं फुलकं काहीतरी घ्यावंसं वाटतं. सो हे बेस्ट असतं, असं घेतलं की आपलं दुपट्टा पण दुपट्ट्यासारखं घेऊ शकतो, शॉल म्हणून पण वापरू शकतो. आणि गाडीवरती तोंड बांधायला सुद्धा <laughs> याचा उपयोग होईल. तर असा मी यामध्ये ना रेड कलर ठेवलेला, दोन कलर आणलेले होते तिने, तर त्यातला मी रेड कलर ठेवला. अशा दोन तीन वस्तू या आणलेल्या आहेत. तर म्हटलं या स्टिचिंगला देण्याआधी तुमच्या तुम्हाला दाखवावं, कारण ते गेलं ना की मग लवकर येणार नाही ती साडी परत, म्हणून. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली? आणि हो, वास्तुशांतीचा vlog जर तुम्ही बघितलेला नसेल तर नक्की बघा, आणि आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझी shopping shopping असं नाही म्हणता येणार, मला मिळालेलेच वस्तू आहे त्या. तर माझी ही साडी कशी वाटली तुम्हाला सांगा, आणि तुमच्यापैकी कोणाकोणाकडे अशी चंद्रकोर पैठणी आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. ओके, तर चला आजचा व्हिडिओ हा तुम्ही कंटिन्यू.